नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण ह्या साडेतीन एकरामध्ये फवारणी घेत आहोत. आता आपण फवारणीचा सेपरेट एक व्हिडिओ बनवलेला होता, त्याच्यामध्ये आपण कुठलं औषध वापरत आहे आणि त्याचबरोबर कुठलं टॉनिक वापरत आहे हे सगळं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा आता हा जो साडेतीन एकराचा आपला प्लॉट आहे त्याच्यामध्ये आपण फवारणी घेत आहे. फवारणी घेताना मित्रांनो तुम्ही बघू शकता, मी तीन नोझल इथे तुम्ही बघू शकता लावलेले आहे आणि चांगलं शांततेनं शांततेनं आपण फवारत आहे. ही पहिली फवारली फवारणी असल्यामुळे तुम्ही जास्त लोड घेण्याचं काहीच कारण नाही आहे. आरामा आरामात जरी तुम्ही फवारणी केली तरी चालते आणि जास्त स्ट्रॉंग कुठलंच औषध आपल्याला घेण्याचं गरज नाही आहे. आपण याच्यामध्ये प्रोफेक्स सुपर घेतलेला आहे, स्वस्त आणि मस्त, सहाशे रुपये लिटर. आणि त्याच्यामध्ये सुपर बियॉन नावाचं एक याच्यामध्ये टॉनिक घेतलेलं आहे. आता तुम्ही कुठलंही टॉनिक घेऊ शकता आणि जे स्वस्त टॉनिक असेल आणि चांगलं टॉनिक असेल, दर्जाचं तुम्हाला त्याचा अनुभव असेल ते तुम्ही घेऊ शकता. आता मी तशाच पद्धतीनं घेतलेलं आहे. आता एकंदरीत फवारणी करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी करणे गरजेचं आहे. आता आपण सकाळी सकाळीच आठ सव्वा आठला फवारणी सुरू केलेली आहे. आता कित्येक जण म्हणतील की दव आहेत आणि त्यामुळे तुम्ही जरा लेट घ्यायला पाहिजेत. तसेच कित्येक जण म्हणतील की सकाळी सकाळी किंवा संध्याकाळीच घेणे गरजेची असते. परंतु मित्रांनो, आता एकंदरीत फवारणीची आवश्यकता आहे आणि अजून जर आपण ढगाळ वातावरण किंवा पावसाचं वातावरण, आता पाऊस पडूनच गेलेला आहे, त्या गोष्टींमुळे जर आपण अजून चार पाच दिवस थांबलो तर काय होते की म्हणजे रोगी परिस्थिती आहे आणि तुम्ही त्याचा उपचार येण्यासाठी, त्याला चांगलं होण्यासाठी जर तेव्हाच त्याचा उपचार करत नसाल तर एकंदरीत त्याला तोटेच आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतात की त्याला वातावरण व्यवस्थित पाहिजेत किंवा त्यानंतर त्याच परिस्थितीमध्ये फवारणी झाली पाहिजेत. परंतु मित्रांनो, आता आपल्या पिकाला गरज आहे आणि पाने गुंडाळणारी अळी तिचा प्रादुर्भाव आहे, बाकी दुसरं काही नाही. परंतु जर अजून चार पाच दिवस थांबलं तर त्याचा प्रभाव अजून जास्त होईल. दुसरी गोष्ट, टॉनिकची आता सध्या गरज आहे. म्हणजे आपले जे तूर पीक आहे त्याला पाऊस पडून गेलेला आहे. जर आपण पाणी जरी सोडलं असतं तरी ती स्थिती होती, म्हणजे आपल्याला एकंदरीत पिकाला पाणीच पाहिजे होतं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये खत त्याला भेटलेलं आहे. मग राहिलं काय तर टॉनिक वगैरे, तर त्याची व्यवस्था आताच जर झाली एक दोन चार दिवसात तर चांगलं. त्यानंतर कण अवस्थेमध्ये आहे, म्हणजे सगळ्या परिस्थिती जर सारख्या किंवा चांगल्या येतील तरच तुमचं तूर पीक किंवा कुठलंही पीक चांगलं येईल. म्हणजे आत्ता सध्या त्याला सगळ्या परिस्थितीत सगळ्या गोष्टीची गरज आहे.
त्यामुळे आपण फवारणी घेताना तुम्ही तुमच्या अनुभवानुसार घ्या, काही हरकत नाही. सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी. आता काही जणांचं म्हणणं आहे दुपारी जर घेतली तर अळ्या बाहेर नसतात किंवा अळ्या अंदर असतात. आता मार्केटमध्ये असे खतरनाक औषध आहेत की अळी कुठेही लपली आणि केव्हाही ती बाहेर आली तरी त्या मरून जातात. म्हणजे आपल्याला जो अनुभव आहे कशाचा, आपल्याला कोराजनचा अनुभव आहे. कोराजन पंधरा दिवस त्याचा रिझल्ट ठेवते आणि पंधरा दिवसात अळी केव्हाही कुठेही आली तरी ती मरून पडते. म्हणजे तीन चार दिवसामध्ये तर अळी लपलेली जरी असली, तिने त्याच्यानंतर ते पानं वगैरे खाल्ले तर ती मरून जाते. त्यामुळे घाबरण्याची काही चिंता नाही आहे. आता प्रोपेक्स सुपर आहे, गॅस पॉयझन. गॅस पॉयझनमध्ये जेव्हा आपण फवारणी करतो त्यानंतर तो गॅस आजूबाजूला पसरतो आणि थोडंसं तुमचं दाट फवारणी नाही झाली तरीही तो गॅस पॉयझन त्या कीटकाला किंवा अळीला नाश करतो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या, नाहीतर काय होते आपण त्याच भरोशावर बसतो. पाऊस पाऊस किंवा इतर गोष्टी किंवा ढगाळ वातावरण किंवा धुरी ह्या सगळ्या गोष्टी किंवा एकंदरीत आपण तीन चार दिवस त्याला त्याच्यात घालवतो, मग आपलं तूर पीक अजून किंवा दुसरंही पीक त्या तीन चार दिवसामध्ये त्याचा अटॅक जास्त वाढतो. त्यामुळे जर तुम्ही थोडासाच अटॅक असेल तर फवारणी करून घ्या. आता बघा याच्यामध्ये आपण तीन एक एका पंपामध्ये आपल्याला तीन वया झाल्यात, म्हणजे तीन ओढी झाल्यात. इकडून तिकडून आपण अशी फवारणी घेत आहेत. आता तीन तीन नोझल आहे, तुम्ही बघू शकता तीन नोझल अशी करताना इकडे सुद्धा येते, असं करताना इकडे सुद्धा येते. म्हणजे कुठलंच याच्यामध्ये चुक चुकत नाही किंवा सुटत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेताना तुम्ही तोंडाला हा बांधून घ्या, हातमोजे असतील तर वापरा, कारण मलाही माहिती आहे की शेतकरी एवढ्या गोष्टी लगेच लगेच करू शकत नाही. परंतु काय होते, तुम्ही जेवढं झाकायचं आहे तेवढं पूर्णपणे झाका, कवर करा, कारण ह्या औषध्या घातक आहेत. मी जेव्हा फवारणी केली पहिल्यांदा तोंडाला बांधलं नाही, हाफ शर्ट, आता मी फुल घालून आलो, हाफ शर्ट घातलं तर काय झालं की पूर्ण हाताचं आणि डोळ्यांची अशी आग होत होती गालाची की भयानक, झोपसुद्धा येत नाही रात्री, इतकं भयानक ह्या औषधीचे आपल्याला परिणाम जाणवतात. त्यामुळे हे काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, फवारणी आता कित्येक जण म्हणतात सकाळी घ्या, दुपारी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, त्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, परंतु त्याच दिवशी घ्या. मग जर समजा कुठलाही जरी टाईम म्हटलं तर काही जण म्हणतात आभाळाचं वातावरण आहे, तीन चार दिवस थांबू, ते गेल्यानंतर घेऊ. म्हणजे त्या स्थितीला ते पीक एकंदरीत खराब झालेलं असते आणि आपण अजून तीन चार दिवस ते ढकलतो पुढे, म्हणजे त्याचा काय फायदा होणार आहे? काहीच नाही. मग उलट घेताना स्ट्रॉंग न घेता थोडंसं वीक औषध घ्या की त्याचा रिझल्ट आला पाहिजेत फक्त, आणि त्यानंतर तुम्ही मग चार पाच दिवसांना परत चांगला फवारणी घ्या. अशा गोष्टी तुम्ही करू शकता, परंतु तेव्हा जर टाळलं तर खूप सारं नुकसान होते. आता आम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आहे म्हणून सांगतोय, टाळणं अत्यंत म्हणजे खराब गोष्ट आहे ती. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा फवारणी घेऊन घ्या. आता जे काय आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे ते सगळे तुम्ही व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. त्याच्यामध्ये आपण सगळी माहिती दिलेली आहे कशा पद्धतीने आपण लागवड केली. तरी शॉर्टकटमध्ये ह्या फवारणीच्या माध्यमातून साडेदहा फुटावर याचं लागवड आहे. बारा जूनची लागवड आहे. दोन दोन तुम्ही बघू शकता, दोन दोन एक एक दोन दोन एक अशीच लागवड आहे. तूर जर बघितली तर पारंपरिकपेक्षा चांगल्या पद्धतीने आलेली आहे आणि विशेष म्हणजे साडेदहा फुटाचं याच्यामध्ये अंतर आहे. पारंपरिकमध्ये आपण नऊ फूट किंवा साडेसात फुट फुटच ठेवतो, त्यामुळे एकंदरीत हा सगळा फायदा झालेला आहे. लागवड जेव्हा केली तर आपण पारंपरिकमध्ये अडीच ते तीन किलो बियाणं लागते, इथं आपल्याला एकरी एकच किलो बियाणं लागलेलं आहे. इथपासून आपला खर्च जो आहे कमी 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 होत आलेला आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण सोयाबीन वगैरे घेतलं, त्यानंतर आतापर्यंत कुठल्याच याला फवारणी नाही. फवारणी ज्या झाल्या सोयाबीनमध्ये त्याच याला फवारणी झाल्या. मग त्याच्यानंतर आपण प्रोफेक्स सुपर आज याला फवारणी देत आहे. तूर पीक जर म्हटलं तर सद्य परिस्थितीमध्ये चांगल्या क्वालिटीचं आहे. आता हे अंतर एकंदरीत झाकेल की नाही तो पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत जाऊच, जसजसं आपलं पुढच्या गोष्टी होत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने लागवड करता, काय करता, एकंदरीत तुमचे काय अनुभव आहे ते कमेंटच्या माध्यमातून सांगा, म्हणजे मला आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या लाभाच्या ठरतील. आता पारंपरिकपेक्षा आपल्याला हे पीक लाभाचं ठरलं आहे, कसं कसं त्या गोष्टी आपण तुम्हाला पुढे पुढे जसे जसे व्हिडिओ येतील तसं तसं आपण सांगण्याचा प्रयत्न करू. आता जर बघितलं, जो जो आपल्याला फायदा होतो, जो जो आपल्याला तोटा होतो, मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि जे पारंपरिकपेक्षा आपलं चांगलं पीक आहे तर त्याही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तूर पीक जर म्हटलं तर आता तुमच्याला तुम्हालाही अवकाळी पाऊस पडला असेल नसेल तरी तुम्ही तुमच्या पिकाला पहिली गोष्ट पाणी सोडून घ्या, त्याच्यामध्ये युरिया टाका, दहा ते पंधरा, पंधरा ते वीस किलो टाका जर तुमचं एकंदरीत फुटलेली तूर नसेल, कारण त्यांना काय होईल की तुमची जी वरची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ खूप सारी होऊन जाईल. भाजी पण त्याच पद्धतीने झालेली आहे, त्याचे सुद्धा आपण व्हिडिओ जे युरियाचा एकंदरीत आपल्याला फायदा ते टाकलेले आहेत. आता कित्येक जण खूप खूप अलग अलग वेगवेगळ्या गोष्टी सांगायला सांगतात की हे टाका ते टाका, परंतु मी कुठल्याच गोष्टी त्यात करत नाही, कारण खर्च भयानक होईल आणि उत्पन्न हातात त्या पद्धतीनं येऊनसुद्धा खर्च खूप सारा झालेला असल्यामुळे आपल्याला एकंदरीत हातात काहीच आर्थिक गोष्टी शिल्लक राहणार नाही, त्यामुळे युरियाचाच वापर करणार आहे. आणि त्यानंतर मग जेव्हा जी तिसरी शेवटची फवारणी असेल शेंगा अवस्थेची, त्यामध्ये तुम्ही चांगली मेहनत किंवा चांगलं खत याच्यामध्ये ड्रिपच्या माध्यमातून टाकू शकता किंवा फवारणीच्या माध्यमातून टाकू शकता. आता आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यामध्ये आपण कशा पद्धतीने फवारणी घ्यायची आहे किंवा तुम्ही कशी घेतात, तर मी ज्या गोष्टी अनुभवाच्या माध्यमातून आलेल्या आहेत त्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तीन नोझल लावून तुम्ही फवारणी घेऊ शकता. सध्या परिस्थितीमध्ये एवढे स्ट्रॉंग औषध वापरण्याचे कारण नाही, स्ट्रॉंग फवारा वापरण्याचं काम नाही आणि पूर्णच भिजलं पाहिजे तूर पीक किंवा इतर कुठलंही पीक असं घेण्याचं काहीच एक गरज नाही, कारण एकदम लाईटलीच आपल्याला पाहिजेत. म्हणजे याच्यामध्ये रोग जो आहे पाने गुंडाळणारी अळी अळी ती मेली, खूप झालं. त्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला फुलावस्थेमध्ये जेव्हा पीक येईल तेव्हा जास्तीत जास्त फुलं बिलगण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये बूम फ्लॉवर किंवा तुम्हाला जे अनुभव असतील त्या चांगल्या एका घटकाची त्याच्यामध्ये आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तोच एक महत्त्वाचा आपला फवारा, जेणेकरून त्याच्यामध्ये खूप सारं आपल्याला बेनिफिट झालं पाहिजेत, तो एक फवारा आपल्याला घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही चांगलं एक टॉनिक घ्या की त्याच्यामुळे याचे फुटवे, फुलं, फुलापेक्षा फुटवे आणि कण हे खूप सारे येतील. आता तुम्ही बघू शकता की इथे ज्या ब्रांचिंग झालेल्या आहेत त्या सगळ्या ब्रांचिंग अशा खूप साऱ्या झाल्या पाहिजेत आणि खूप गजबजून गेलं पाहिजे हे पीक, त्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला त्याच्यामुळे सगळी आयडिया येईल की कशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि नवीन व्हिडिओमध्ये आपण काहीतरी नवीन घेऊन येऊ जे की तुम्हालाही फायद्याचं ठरेल. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत धन्यवाद.